येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सिद्धेश्वरांची पूजा, बाराबंदी वेश आणि मुख्यमंत्र्यांचं वीस मिनिटांचं भाषण.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, सोलापूर.
गणेश रामचंद्र आपटे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शनिवारी दुपारी सोलापूर शहराचा दौरा केला. सव्वा एक वाजता ते सभास्थळी येतील असं अपेक्षित होतं, मात्र ते एक तास उशिरा आले. प्रारंभी सिद्धेश्वर मंदिरात जाऊन त्यांनी सिद्धेश्वरांचं दर्शन घेतलं. यावेळी देवस्थानच्या वतीनं काढण्यात आलेल्या दिनदर्शिकेचं प्रकाशनही त्यांच्या हस्ते करण्यात आलं. दोन वाजता बाराबंदी वेशभूषेत त्यांचे सभास्थळी आगमन झालं. सिद्धेश्वर महाराजांच्या घोषणा देऊन त्यांनी भाषणाला सुरुवात केली.
बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, श्री सिद्धेश्वर महाराज की जय.
स्मार्ट सिटी योजना, विमानसेवा, I T park, Surat Chennai corridor, लाडकी बहीण योजना आदी बाबींचा ओझरता उल्लेख त्यांनी करत वीस मिनिटात आपलं भाषण संपवलं. आम्ही विमानसेवा सुरू करून दाखवली, आता नाईट लँडिंग सेवा सुरू करू. तसंच I T पार्कसाठीची जागा निश्चित झाली असून लवकरच त्या ठिकाणी I T park उभारेल. आठशे बहात्तर कोटींचं टेंडर देखील आम्ही काढलं असून सोलापूरकरांना आम्ही दररोज पाणी पुरवठा करू.
सोलापूरच्या प्रत्येक घरामध्ये दररोज पिण्याचं स्वच्छ पाणी आणल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही. विमानसेवा आम्ही सुरू करून दाखवली, आज विमानसेवा नियमित केली. एक आधुनिक I T park तयार करून सोलापूरच्या तरुणांना याच सोलापूरमध्ये काम आपण मिळवून देणार आहोत. Solapur स्मार्ट सिटीच्या माध्यमातून आठशे त्र्याऐंशी कोटी रुपयाचे प्रस्ताव आपण केले आहेत.
त्यामुळे महापालिका निवडणुकीत भाजपच्या सर्व उमेदवारांना विजयी करा असं आवाहन त्यांनी केलं.
ज्या चार ठिकाणी कमळाचं बटन दिसेल तिथे बटन दाबायचं, बाहेर यायचं आणि सोळा तारखेला आपला महापौर निवडून द्यायचा.
सोलापुरातील शुक्रवार पेठेत असलेल्या शेटेवाड्यात योगदंडाची थोबडे कुटुंबियांच्या वतीनं पूजा. सिद्धेश्वर यात्रेतील धार्मिक विधींना प्रारंभ. मंगळवारी होणार अक्षता सोहळा. सोलापूरच्या खासदारांचा विकासात अडथळा, आमदार देवेंद्र कोठेंची प्रणिती शिंदे यांच्यावर टीका.
मी भाजपचा आमदार म्हणून पाण्याची गॅरंटी देतोय आणि दुसरीकडे काँग्रेसचे खासदार विकास होणार नाही म्हणून गॅरंटी देत आहेत.
मुख्यमंत्र्यांच्या व्यासपीठावरून पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, सोलापूर महानगरपालिकेत भाजपचा महापौर होणार.
भारतीय जनता पक्षाचा महापौर साहेब शंभर टक्के या शहरातनं होईल.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दौऱ्यामुळे भाजपच्या सर्व आमदारांचं तसंच उमेदवारांचं हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर झालं एकीचं दर्शन. मुख्यमंत्र्यांचा दौरा संपल्यानंतर हरिभाई देवकरण प्रशालेमधून बाहेर पडण्यासाठी महिलांची झाली मोठी गर्दी.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे सोलापूर. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या आईच्या निधनाबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार देशमुखांच्या घरी जाऊन केलं सांत्वन. सिद्धेश्वर यात्रेत यंदा ड्रोन शोचं असणार आकर्षण. सिद्धेश्वर देवस्थानचे अध्यक्ष धर्मराज काडादी यांची पत्रकार परिषदेत माहिती.
सिद्धरामेश्वराच्या चरित्रावरतीच त्यांच्या ज्या घटना आहेत त्या घटनेचा शो आकाशामध्ये ड्रोनच्या लाईटच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवलं जाईल.
गुंडागर्दी तसंच दंगा प्रकरणी सोलापुरातील सेटलमेंटमध्ये राहणाऱ्या विकी राजू गायकवाड याला सोलापूर शहरातून करण्यात आलं तडीपार. सिद्धेश्वर यात्रा आणि महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तेरा ते सोळा जानेवारी दरम्यान सोलापूर शहरात मद्य विक्रीवर बंदी. पोलीस रायझिंग डे निमित्त सोलापुरातील सेहेचाळीस घरफोडी प्रकरणी आरोपींकडून ताब्यात घेतलेला चौऱ्याहत्तर लाख सहासष्ट हजारांचा मुद्देमाल पोलिसांनी केला परत.
Rajmudra Residency Phase three, Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.
सोलापुरातील पोलिसांवर दाखल गुन्हा मागे घेण्यासाठी पंधरा लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या तिघांना जोडभावी पेठ पोलिसांनी सापळा रचून पकडलं. एम्प्लॉयमेंट चौकातील हॉटेलमध्ये रोख रक्कम आणि दोन चेक स्वीकारताच पोलिसांनी केली कारवाई. सोलापुरातील सिद्धेश्वर यात्रेच्या निमित्तानं बारा ते सोळा जानेवारीपर्यंत सिद्धेश्वर मंदिराकडे येणारे रस्ते वाहतुकीसाठी बंद राहणार. सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी तीन हजार चारशे चौऱ्याण्णव बॅलेट युनिट आणि तेराशे छप्पन्न कंट्रोल युनिट मतमोजणीच्या सात विविध ठिकाणी पाठवले. कडाक्याच्या थंडीनं काश्मीर खोरं गोठलं, पर्यटकांना निसर्ग सौंदर्याची भुरळ, तापमानाचा पारा शून्य अंशांच्या खाली. उद्या सोलापुरातील चौदा केंद्रांवर सकाळी अकरा ते बारा या वेळेत होणार लोकसेवा आयोगाची पूर्वपरीक्षा.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, सोलापूर. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
Bombay is not Maharashtra city, B J P star प्रचारक अण्णामलाईंच्या वक्तव्यानं राजकीय वाद पेटला. मुंबईची ओळख पुसायची आहे का? शिवसेनेचा कडाडून हल्लाबोल. अंमली पदार्थांविरुद्ध देशव्यापी सामूहिक मोहिमेला येत्या एकतीस मार्चपासून सुरुवात होईल, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची घोषणा. विजय वडेट्टीवारांची भाजपवर जोरदार टीका, म्हणाले यंत्रणांचा गैरवापर थांबला तर ते कुठेच जिंकणार नाहीत. भाजप सत्तेसाठी खालच्या थराला गेलंय. कुंभमेळ्याचं बजेट गिरीश महाजन विरोधी पक्ष फोडण्यासाठी वापरतात, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळांचा गंभीर आरोप.